पाहिली श्रीमंत शिवाईराजे क्रीडा संकुल जे अडचुले मैदान म्हणून कंटण प्रसिद्ध आहे याच्या संबंधाने माजी खासदार आणि आमदार त्यांनी काही त्या ठिकाणी येऊन वक्तव्य केलं ही सरकारी जागा आहे आणि ते सर्वांसाठी खुलं करण्यात येत आहे वगैरे वगैरे मला फक्त या ठिकाणी एकाच गोष्टीचा त्या ठिकाणी खुलासा करायचा आहे हे जे मैदान आहे हे मुदोजी हायस्कूलच्या स्थापनेपासून मुदोजी हायस्कूलचं मैदान म्हणून त्या ठिकाणी हे ओळखलं जात संस्थान काळामध्ये मुदोजी हायस्कूल असेल ते मैदान असेल हे संस्थांचं म्हणून त्या ठिकाणी होतं आणि नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी संस्थान ज्या वेळेला त्या ठिकाणी <laughs> भारतीय शासनामध्ये मर्ज झालं विलिनीकरण झालं त्यावेळेला ह्या काही प्रॉपर्टीजवर सरकार म्हणून त्या ठिकाणी नावं लागेल त्यापैकी मुदोजी हायस्कूल हे शासनाने परत कल्टन एज्युकेशन सोसायटीला काही महत्त्वाच्या नुसार त्या ठिकाणी दिलं आणि हे मैदान सुद्धा एकोणीसशे एक्कावन्नपासून पासून हे मुदोजी हायस्कूलला त्या ठिकाणी देण्यात आलं हे भाडेपट्ट्याने देण्यात आलं आणि त्याचा भाडेपट्टा हा जो कालावधी आहे तो प्रत्येक कालावधीनुसार हा त्या ठिकाणी सरकारने कलेक्टर साहेबांनी हा वाढवत मला वाटतं त्या ठिकाणी सीओ साहेब होते आणि त्यांनी सुद्धा उल्लेख केला की दोन हजार सतरा पर्यंत तो भाडेपट्टा होता आणि त्यानंतर काही दिसून येत नाही मला वाटतं या सगळ्यांना जरा आपली माहिती आहे दोन हजार सतरापासून पासून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पर्यंत हा भाडेपट्टा रिन्यू केलेला आहे त्याचं नूतनीकरण केलेला आहे आणि दोन हजार असणारं सर्व भाडं त्या ठिकाणी कंटन्यू एज्युकेशन सोसायटीनी मदुरी हायस्कूलनी सरकारी द्वारा सरकारनी आहे भरलेला आहे मी माहिती करून देतो आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पर्यंत ही जागा हे मैदान हे कंटन्यू एज्युकेशन सोसायटीच्या मुदोजी हायस्कूलच्या ताब्यातच निश्चितपणे आहे आणि तशा प्रकारचा आपल्याकडे भाडेपट्टा उपलब्ध आहे के नूतनीकरण केलेल्या केलेला भाडेपट्टा उपलब्ध आहे वास्तविक हे मैदान हे फुलच आहे खेळासाठीच वापरलं जात अन्य कशाही साठी वापरलं जात नाही मुदोजी हायस्कूलमध्ये आज जवळपास साडेपाच हजार मुलं मुली शिक्षण घेतात आता तुम्ही विचार करा साडेपाच हजार मुलं मुली शिक्षण घेत असतील तर हे मैदान त्यांनाच पुरू शकेल का त्यापेक्षा अधिक त्या ठिकाणी मैदाना या शाळेला लागेल हा साधा विषय आणि हे आपल्या फलटण ताल फलटणमधील तालुक्यामधीलच मुलं मुली ह्या मैदानाचा वापर करतात त्याच्यापेक्षा बाहेर नाही इथं जर खेळायसाठी म्हटलं तर त्या ठिकाणी हॉकीचं त्या ठिकाणी ग्राउंड पूर्णपणे व्यवस्थितपणे बसतं आणि फुटबॉलचं बसतं त्याशिवाय बास्केटबॉल आपण त्या ठिकाणी चालू केलेला आहे खो खो चालू केलेला आहे आणि लेदर बॉलवरची क्रिकेट अकॅडमी सुद्धा त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये चालू केली आहे थोडक्यामध्ये मैदानाचं जेवढं काही क्वल्टी एज्युकेशन ताब्यात आहे त्याचा इंच इंच आपण खेळासाठीच वापरतो खेळाशिवाय दुसरं कुठल्याही कारणासाठी वापरला जात नाही आणि मला आपल्याला हे जरूर सांगितलं पाहिजे की त्या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये आज हॉकी एवढ्या चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी खेळला जातो अनेक मुलं मुली हॉकीमध्ये आज आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यंत सुद्धा खेळत आहे आणि ह्याला जर काही कारणीभूत होत असेल तर ते मैदान कारणीभूत होत आणि त्या ठिकाणी हॉकी जो खेळ खेळला जातो म्हणजे धुमाळसर होते त्यांच्या काळामध्ये हॉकी त्यांनी सुरू केली आणि त्यानंतरचा काळ आपण बघितल्या आपल्या तीन मुली आज आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा खेळतात अनेक मुलं मुली शासकीय सेवेमध्ये केवळ हॉकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोचलेली आणि पूर्णपणे मैदान ले ले मैदान ते मैदान हॉकीसाठी आपण त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे आणि त्याचबरोबर फुटबॉलचं मैदान सुद्धा त्या ठिकाणी आणि स्वतः सुद्धा त्या ठिकाणी फुटबॉल खेळलेलं आहे दुर्देवाने मैदान हे मोठं होतं हे अतिक्रमण झाल्यामुळं आणि जी आमच्या ताब्यात कल्टन एज्युकेशन सोसायटीच्या ताब्यात जेवढी जमीन आहे जेवढं मैदान आहे तेवढ्यावर आपण अतिक्रमण होऊन गेलं नाही शेवटी आपण भिंत बांधली आणि ते अतिक्रमण आपण रोखलं हे जर मोकळत राहिलं असतं तर ते तिथं मैदानच शिल्लक राहिलं नसतं केवळ हे एज्युकेशन सोसायटीच्या ताब्यात असल्यामुळेच ते खेळाचं मैदान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला स्टेडियमचा स्टेडियमचाही त्या ठिकाणी उल्लेख केला गेला आम्ही सुद्धा स्टेडियमचा त्या ठिकाणी बांधण्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी काही पायऱ्या काढून स्टेडियम करण्याच्या दृष्टीने आम्ही विचार केलेला आहे परंतु दोनच मैदाना हॉकीच्या फुटबॉलची कशी तरी त्या ठिकाणी वाचतात आणि आमचा उद्देश आहे की जास्तीत जास्त त्या ठिकाणी खेळ हा खेळला जावा शाळेचे साडेपाच हजार मुलं मुली त्यांची पी टी ते तास याचा विचार केला तर दिवसभर त्या मैदानावरती काही ना काही ॲक्टिव्हिटीज सातत्याने चालू असलेली आपल्याला हे मैदान असं आपल्याला कधी मुला मुलींशिवाय खेळत असतो खेळताना आपल्याला दिसतील त्याच्याशिवाय ते कधीच तुम्हाला मोकळं दिसणार आणि त्या ठिकाणी आपण जर चांगले खेळाडू असतील हॉकी खेळाडू असतील फुटबॉल खेळाडू असतील बाहेरचे सुद्धा येऊन आमच्या मुलांमुळे खेळतात उलटा त्याचा फायदा होतो त्यांनाही कधी थे खेळायला जर येणार असतील आणि आमच्या मुलांबुली बरोबर खेळणार असतील तर त्यांना कधीच बंधन घातलेलं पण ते जे मैदान आहे त्या ठिकाणी आपण हॉकीपटू आणि फुटबॉलपटू निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी त्या मैदानाचा वापर करतोय हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या माध्यमातून अनेक हॉकीपटू फुटबॉलपुटू निर्माण झालेले होत आहेत आज पलटणच्या अनेक संघ महाराष्ट्राच्या पातळीवरती सुद्धा विजेते संघ आहे मुलींचे संघ विजेते आहेत फुटबॉलचे सुद्धा संघ आज फलटणचे विजेते म्हणून अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचीही माहिती मी पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी देऊ देऊ शकतो आणि पूर्णपणे शाळेच्या मुला मुलींसाठी साडेपाच हजारपर्यंत किती मोठी संख्या आहे याच्याकरताच या मैदानाचा वापर होतो याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी या मैदानाचा वापर होतो ठिकाणी आज जर आपण पाहिलं असेल या अत्यंत उत्तम पैकी त्या ठिकाणी मैदान तयार केले आहे आपण वाह वा वह, आत वाहनं सुद्धा त्या ठिकाणी जाऊन देत नाही की मैदान खराब होऊ नये आणि अत्यंत उत्तम पैकी त्या ठिकाणी मैदान तयार करून हे दोन्ही खेळ अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहेत ऍस्ट्रोटर्फसाठी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे हॉकीसाठी ऍस्ट्रोटर्फसाठी सुद्धा मागणी केलेली आहे म्हणजे पलटण शहराच्या क्रीडा संस्कृतीमध्ये उदोरी हायस्कूलच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही योगदान देत